नमस्कार, मी Karishma, my Marathi twenty four into seven news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
आंदेशे, कुडलेवाडी, मांदेडे या गावांना जोडणारा हा रस्ता कोंढावळे ते कुडलेवाडी, आंदेशे आणि मांदेडे असणारा पूल आणि या पुलावरून असणारं वाहणारं हे पाणी. या ठिकाणी असणाऱ्या या पुलाची लांबी, रुंदी आणि उंची वाढवावी अशी होणारी ही मागणी केचरे, बेलावडे, आंदिसे, कोंढावळे, मांदेडे, कळमशेत आणि कुडलेवाडी या पंचक्रोशीतील गावातील लोकांनी केलेली ही मागणी आहे. खरं तर अपुऱ्या रस्त्यामुळे या ठिकाणी जर मोठ्या वाहन आलं तर ह्या आल्या. नमस्कार, माय मराठी चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आहोत या आंदिशे, मांदेडे आणि कोंढावळे या गावांना जोडणारा हा पूल आणि ह्या पुलावर माझ्या पाठीमागे जर तुम्ही पाहाल तर ह्या पुलाला जे आहे आता या ठिकाणचं पाणी खरं तर ओसरलेलं आहे. या पुलाचं पाणी जर तुम्ही पाहाल तर हे पाणी या ठिकाणी आता आलेलं तर आहे, हे दिसतंय माझ्या पाठीमागे. पाणी अगदी या पुलावरनं वाहत होतं. या ठिकाणची वाहतूक खरं तर बंद का झालेली होती, कारण या पुलावरनं जवळजवळ दीड ते दोन फुटाचं पाणी वाहत होतं. या पुलाला खालनं जर आपण पाहाल तर गतवर्षी आपण या ठिकाणी दाखवलं होतं की या पुलाला खरं तर संरक्षण भिंतीची गरज आहे, परंतु कोणत्याही प्रकारची या ठिकाणी या पुलावरनं जाण्यासाठी संरक्षण भिंत, संरक्षण जाळी ही या पद्धतीची नाही आहे. हा असणारा चुकीच्या पद्धतीने केलेलं हे काम खरं तर या ठिकाणी लक्षात येत आहे. या बाजूला जर पाहाल इकडे तर इथं कोणत्याही प्रकारची संरक्षण भिंत हा अशा पद्धतीने कचरा या ठिकाणी नाहीये. आणि जर आपण जर पाहू तर इथं जर पाहताल तर या काही वेळापूर्वी या ठिकाणी असणारं पाणी खरं तर याच्यावरनं वाहत होतं या पुलावरनं. आता पावसाचं प्रमाण कमी झाल्याने या पुलावरनं प्रवास टू व्हीलरच्या फोर व्हीलर गाडी या ठिकाणी आसपास होऊ शकते. जर खरं पाहिलं तर या गेल्या वर्षी आपण या या पुलाची एक बातमी दाखवली होती. आपत्कालीन व्यवस्था मुळशीच्या वतीने या ठिकाणी रेस्क्यू करून केचरेला जाणारी लोक, आंदिशेला जाणारी लोक, मांदेडेला जाणारी लोक खरं तर या पुलावरनं प्रवास करत असतात. आणि इथं जर पाहिले तर भरपूर प्रकारचे असणारी लोकसंख्या देखील या आंदिशे, मांदेडे आणि कळमशेत असेल, कुडलेवाडी असेल या पुलावरनं या ठिकाणी खरं तर लोक प्रवास करतात. आणि हे प्रवास करत असताना अनेक प्रकारचं वाहतूक खरं तर या ठिकाणी थांबलेली होती, परंतु पावसाचं प्रमाण कमी झाल्याने या पुलावरनं आता नागरिक ये जा करू शकतात. परंतु रात्री अपरात्री जर पावसाचं प्रमाण या ठिकाणी वाढलं तर कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी संरक्षण नसल्याने या पुलाला या ठिकाणी अपघात होऊ शकतो. या अपघात जर या ठिकाणी जर झाला तर याला जबाबदार कोण याही.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.